कारण देशातले पहिलेच पंतप्रधान असतील ते पंतप्रधान नरेंद्र मोदी, जे या देहू नगरीमध्ये दाखल या ठिकाणी होत आहेत.
देहूच्या असणाऱ्या रोडवरती या देशाचे पंतप्रधान देहूला येतात, त्या ठिकाणी विकास करण्याची भाषा करतात, पण याच रोडनी जात असताना बाबासाहेबांनी केलेल्या सर्वात मोठ्या क्रांतीच्या धम्मभूमीला भेट देत नाही, हे असणारं दुर्दैव आहे. आज आपल्या माहितीस्तव या माध्यमातून सांगतोय की या भूमीला आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्थान मिळालं पाहिजे. की पुण्याचा पालकमंत्री अजित पवार हा सगळ्यात एक नंबरचा जातीवादी आहे, त्याच्यामुळं आमच्या अनुयायाला सुविधा नाही, सुविधाच देत नाही. जानेवारीला बावीस जानेवारीला काहीतरी जाणार आहे तिकडं, सगळ्या ट्रेन फुकट केल्या, गांडीत दम असेल टी सीच्या तर विचारून दाखव एखाद्याला तिकीट कुठे. आम्हाला कसं विचारलं चैत्यभूमीला येतानी, आम्हाला कसं विचारलं दीक्षाभूमीला येतानी. नाटकं आहेत हे, प्रतिक्रांतीवाले मनुवादी, त्यांच्या डोळ्यात बाबासाहेबांचे केंद्र खुपतात. ते बाबासाहेबांचं संविधान आणि बाबासाहेबांनी दिलेलं सामाजिक स्वातंत्र्य उद्ध्वस्त करायला निघालेत, म्हणून आम्हाला हे आज या ठिकाणी हाल सुरू आहेत. याही तुम्ही काढलेलं जेवणासाठीचं टेंडर नाकारणारी अवलाद आहे, भाकरीसाठी नाही तर बाबासाहेबांनी दिलेल्या शिक्षणासाठी जगणारी अवलाद आहे, हे आमच्या समाजाने दाखवून दिलं. त्या समाजाला आम्ही जयभीम आहे, आम्हाला कुणी रोखू शकत नाही. सुविधा नका देऊ, काही कर फरक पडत नाही. आम्ही जर ठरवलं ना तर एक एक रुपया गोळा केला तर पाचही ठिकाणी भव्य असा असणारा आम्ही या ठिकाणी निर्मिती करू शकतो. त्यामुळं आमचा नाद कुणी करू नये. आम्ही या ठिकाणी बाबासाहेबाचे अनुयायी आहेत. नका का द्यायना सुविधा, त्यांना लक लाभो, कितीही रोखलं तरी आम्ही थांबणार नाही. पण मी निषेध करतोय की यांनी आम्हाला या ठिकाणी सुविधा दिली नाही.
धन्यवाद. जय भीम.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी पुण्यातील देहूरोड येथील धम्मभूमी येथे आलेलो आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी याच दिवशी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे चोपन्न रोजी भगवान गौतम बुद्धाची या ठिकाणी स्थापना केली. भारतातील हा ही पहिली स्थापना आहे ज्या ज्यावेळेस गौतम बुद्धाचं या ठिकाणी पुनर् पुनर्स्थापना झाली. या ठिकाणावरच भगवान गौतम बुद्धाची या ठिकाणी या ठिकाणी चाहूल सुरू झालं. भा भाई काय सांगाल, या ठिकाणी खूप महत्त्व आहे. जसं दीक्षाभूमी आहे, चैत्यभूमी आहे, तसं या भूमीला महत्त्व आहे. काय सांगाल या आजच्या दिनाबद्दल?
खूप ऐतिहासिक भूमी आहे. आमच्या नव्या जन्माची मुहूर्तमेढ याच भूमीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पहिल्यांदा रोवली. एकोणीसशे बावन्नला रंगूनच्या राजाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ही मूर्ती भेट म्हणून दिली आणि बाबासाहेबांनी ही मूर्ती एकोणीसशे चोपन्नला आजच्या दिवशी या ठिकाणी प्रस्थापित केली. आणि येवला भूमी असेल, धम्मभूमी असेल, मुक्तिभूमी असेल, या माध्यमातून या देशामध्ये सामाजिक धार्मिक बदलाचं संकेत देण्याचं काम महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली. मी या भूमीला अतिशय महत्त्व देतो. दीक्षाभूमी, धम्मभूमी, मुक्तिभूमी, चैत्यभूमी भीमा कोरेगाव हे आमच्या नव्या जन्माचे प्रतीक आहेत. बाबासाहेब आंबेडकरांच्या क्रांतीचे पाऊल खुणा आहेत आणि त्याच भूमीत आज लाखो भीम अनुयायी यायला लागलेत, जनजागृती व्हायला लागली. कारण आम्ही येताना गळ्यामध्ये निळा आणि पंचध्वजाचा असणारं प्रतीक घालून येतो आणि सोबत डोक्यावरती बाबासाहेब आंबेडकरांचे पुस्तकं घेऊन जातो. तो पुस्तकं घेऊन जाण्याचा जो काही या ठिकाणचा पायंडा मोठ्या प्रमाणात वाढत चालला आहे, त्यातून जनजागृती होऊन आता या भूमीमध्ये लाखो करोडो लोक यायला लागलेत. कारण हे महत्त्व किती इतिहासकारांनी या ठिकाणी दाबण्याचा प्रयत्न केला तरी ते बाबासाहेब हे डेट मोर दॅन डेंजरस हे चुकीचं नाही. बाबासाहेबांच्या नंतरची क्रांती ही अनुयायी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लढताना दिसत आहेत. पण या भूमीचं पाहिजे तसं डेव्हलपमेंट विकास होत नाही आणि हेच असणारं आम्हाला खूप दुर्दैव वाटतं, आतून खंत वाटते की या भूमीचा विकास व्हायला पाहिजे, तो का होत नाही, त्यामागचं राजकारण काय, अनेक काय, त्याच्यात मी जात नाही. पण देहूच्या असणाऱ्या रोडवरती या देशाचे पंतप्रधान देहूला येतात, त्या ठिकाणी विकास करण्याची भाषा करतात, पण याच रोडनी जात असताना बाबासाहेबांनी केलेल्या सर्वात मोठ्या क्रांतीच्या धम्मभूमीला भेट देत नाही, हे असणारं दुर्दैव आहे. आज आपल्या माहितीस्तव या माध्यमातून सांगतोय की या भूमीला आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्थान मिळालं पाहिजे. मी कालच आपल्या चॅनलला भीमा कोरेगावमधून बोललो, जमीन आरक्षित केली जात नाही कुठंच, सगळ्या ठिकाणी आर एस एसने घुसखोर घुसवलेले, ते विकास होऊ देत नाहीत. त्याच्यामुळे ही व्यवस्था बदलून टाकण्याचा संकल्प या भूमीतून झाला पाहिजे आणि हे आव्हान मी आजच्या माध्यमातून आयु अनुयायांना करतोय.
आपण बघितलं या ठिकाणची जी व्यवस्था आहे, प्रशासनाची व्यवस्था आहे, ती कुठल्याही प्रकारे प्रशासनाची व्यवस्था नाही. लोकांना प्यायचं पाणी नाही आहे या ठिकाणी, कुठल्याही प्रकारचं शौचालय शौचालयाची व्यवस्थित व्यवस्था नाही आहे, या ठिकाणी ट्रॅफिकची नि नियोजन नाही आहे. या ब- देहूरोड प्रशासनातर्फे किंवा पोलीस प्रशासन कसल्याही प्रकारची व्यवस्था या ठिकाणी दिसून येत नाही, तर त्याबद्दल आपलं काय मत आहे?
प्रशासनाची मानसिकता आहे हो, पण यांच्या वरी जो बसलाय तो जातीवादी बसलाय. पुन्हा एकदा सांगतोय की पुण्याचा पालकमंत्री अजित पवार हा सगळ्यात एक नंबरचा जातीवादी आहे. त्याच्यामुळं आमच्या अनुयायाला सुविधा नाही, सुविधाच देत नाही. आम्ही नारळ घेऊन आलो असतो, अगरबत्त्या घेऊन आलो असतो, दाबणं घेऊन आलो असतो, झाडावर घुमायला चढायला लागलो असतो तर दहा दहा हजार कोटी रुपये त्यांनी विकासाला दिले असते. पण आम्ही पुस्तकं घ्यायला येतोय, या ठिकाणी आमचं मस्तक सुधारायला येतोय. जे विषमतेने मनुस्मृतीने गुलाम केलं होतं ते या ठिकाणी विज्ञानवादाच्या माध्यमातून जिवंत करतोय. हे असणारे या जातीवाद्यांना सहन होत नाही. पालकमंत्री अजित पवार आहे, आमच्या लाख लाखो भी आया बहिणी आल्यात, त्यांना शौचालयाचं काहीच व्यवस्था नाही, पाण्याची व्यवस्था नाही. या ठिकाणी सरकारी लोक येऊन भाषणं देऊ लागले तर खोटे बागलबुवा उभा करायला लागले तर वास्तव काय, किती धक्कादायक आहे. लाखो अनुयायी येतात, पाणी नाही, त्यांची व्यवस्था नाही, त्यासाठी मीटिंग नाही, त्यासाठीचं नियोजन नाही. नियोजन आमच्या देशात कशाचं होईल तर कुंभमेळ्याचं होईल, त्या साधूंच्या ग्राम सेवेसाठी होईल, त्यासाठी दहा दहा हजार कोटीचं होईल, राम जन्मभूमीचं होईल, त्यासाठी आता ट्रेन फुकट जाणार आहेत. आम्हाला सहा डिसेंबरला माणसाला धरलं, जवळपास हजार फोन उचललेत मी. टी सी हरामखोर काय म्हणतो, कोण बाबासाहेब, तिकीट कसं काय नाही, तुला जेलमध्ये टाकतो. लोकांनी घोषणा देत देत आपल्याला वाचवत बाहेर पडलेत. आता वीस जानेवारीला बावीस जानेवारीला काहीतरी जाणार आहे तिकडं. सगळ्या ट्रेन फुकट केल्यात. गांडीत दम असेल टी सीच्या तर विचारून दाखव एखाद्याला तिकीट कुठे. आम्हाला कसं विचारलं चैत्यभूमीला येतानी, आम्हाला कसं विचारलं दीक्षाभूमीला येतानी. नाटकं आहेत हे प्रतिक्रांतीवाले मनुवादी, त्यांच्या डोळ्यात बाबासाहेबांचे केंद्र खुपतात. ते बाबासाहेबांचं संविधान आणि बाबासाहेबांनी दिलेलं सामाजिक स्वातंत्र्य उद्ध्वस्त करायला निघालेत, म्हणून आम्हाला हे आज या ठिकाणी हाल सुरू आहेत. एस पी असतील, जिल्हाधिकारी असतील, यांची मानसिकता आहे. आताच मला एका आईने सांगितलं, त्या भक्ती शक्ती चौकामध्ये विनाकारण ट्रका उभा केल्यात, विनाकारण गर्दी व्हावा. या समाजाला जर त्रास झाला तर तो पुढच्या वेळेस येणार नाही, ही भीती घालायची. महाडला तेच करायचं, महाडला झालं इथं तेच करायचं. लोकांनी कटाळलं पाहिजे. पण बाबा हो, आम्ही कटाळणारी अवलाद नाही. तुम्ही काढलेलं जेवणासाठीचं टेंडर नाकारणारी अवलाद आहे. भाकरीसाठी नाही तर बाबासाहेबांनी दिलेल्या शिक्षणासाठी जगणारी अवलाद आहे. हे आमच्या समाजाने दाखवून दिलं. त्या समाजाला आम्ही जयभीम आहे. आम्हाला कुणी रोखू शकत नाही. सुविधा नका देऊ, काही कर, फरक पडत नाही. आम्ही जर ठरवलं ना तर एक एक रुपया गोळा केला तर पाचही ठिकाणी भव्य असं असणारा आम्ही या ठिकाणी निर्मिती करू शकतो. त्यामुळं आमचा नाद कुणी करू नये. आम्ही या ठिकाणी बाबासाहेबाचे अनुयायी आहेत. नका का द्यायना सुविधा, त्यांना लक लाभो. कितीही रोखलं तरी आम्ही थांबणार नाही. पण मी निषेध करतोय की यांनी आम्हाला या ठिकाणी सुविधा दिली नाही.
धन्यवाद. जय भीम.
जय भीम.